है 7300, है 7500, है 7500, 25, 50, 75, है 76, 25, 30, 7630 रुपये, 35, 40, 50, 55, 75, 80, 7680 रुपये तीन मामा कॉटन किती होतो 75 म्हणले ना, हट, दोन गाडी 7500, 5, 7600, 5, 50, 55, 75, 80, 7700, 5, 10, 7710 रुपया तीन राधेश सांगितलं ना 2 वाजता.
पाणी प्या जाईल. हो बोला. 7300, 7400, 50, 7500, 8, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 7600, 5, 10, 15, 20, 50, 55, 60, 65, 70, 75, 7675 रुपये संत भगतराव.
शाळा बरोबर हे 77, 25, हे 50, 75, 80, हे 85, 85 रुपया तीन टीपी कसं माल द्या बाबानं 75, 85 मध्ये.
25, 50, 77, 5, 25, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 77, 75, 7775 रुपये राधेश्याम.
शेतकरी मित्रांनो, 7785 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7775 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7795 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7770 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7780 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.
6100 रुपया. 74, सौ 7500, 50, 7600, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 7705, 10, 15, 20, 25, 30, 7730 रुपया राधेश्याम.
शेतकरी मित्रांनो, 7730 रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7775 रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6555 रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6500 रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6300 रुपये फरदड कापसाचा भाव.
बोलून काढ लागतं.
पाठवून कोणाला तिकडे दिलं.
शेतकरी मित्रांनो, 7750 रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7715 रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7790 रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.